नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या खूप महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपण दहा प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण एकदम सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याचा पुरेपूर प्रयत्न करायचा आहे. तर चला, थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला पहिला आणि खूप महत्त्वाचा प्रश्न कोणता असणार आहे? तर ई कचरा निर्माण करण्यात भारत जगामध्ये कितव्या क्रमांकावर राहिलेला आहे? तर याची योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, तिसऱ्या क्रमांकावर. कितव्या? तर तृतीय क्रमांकावर. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, तर तिसरा क्रमांक आहे आपल्या भारत देशाचा. तर अमेरिका आणि चीन नंतर आपला भारत तिसऱ्या क्रमांकावर राहिलेला आहे. तर आपल्या भारतातील जलद डिजिटल क्रांतीसोबत इलेक्ट्रॉनिक्स कचरा म्हणजेच ई कचराच्या प्रमाणामध्ये अभूतपूर्व वाढ होत आहे. तर हे पर्यावरण, आरोग्य आणि अर्थव्यवस्थेसाठी एक गंभीर आव्हान बनलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, टॉप तीन देशांमध्ये किती ई कचरा तयार होतोय हे आपण खालीलप्रमाणे नीट पाहून घेऊयात. तर द हिंदू या वृत्तपत्रानुसार दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या भारताने सुमारे दोन पॉईंट दोन दशलक्ष टन म्हणजेच दोन पॉईंट दोन दशलक्ष मेट्रिक टन ई कचरा निर्माण केलेला आहे. तर हे चीन सुमारे पाच पॉईंट तीन दशलक्ष टन आणि अमेरिका सुमारे तीन पॉईंट दोन दशलक्ष टन नंतर तिसऱ्या क्रमांकावर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार सतरा ते अठरा ते दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस पर्यंत आपल्या भारतामध्ये ई कचऱ्याच्या निर्मितीमध्ये एकूण एकशे एकावन्न टक्के वाढ होण्याची अपेक्षा आहे. तर यानंतर पुढील प्रश्न, तर विद्यार्थी मित्रांनो, हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे आणि हा प्रश्न आपला दिनविशेषवर आधारित असणार आहे. सर्वांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर जागतिक प्राणी संरक्षण दिन केव्हा साजरा केला जात असतो? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी, चार ऑक्टोबर रोजी. केव्हा? तर चार ऑक्टोबर रोजी. तर यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर दोन हजार पंचवीस ची थीम काय आहे? तर प्राणी वाचवा आणि ग्रह वाचवा अशी. तर हा दिवस आपल्याला आठवण करून देतो की पृथ्वी केवळ मानवांचीच नाही तर प्राण्यांचीही आहे आणि त्यांचे संरक्षण करणे ही आपली मोठी जबाबदारी आहे. तर प्राण्यांचे हक्क, त्यांचे संरक्षण आणि कल्याण याबाबत लोकांमध्ये जागरूकता वाढवणे हा त्यांचा मुख्य उद्देश आहे. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे आपला तिसरा. तर खालीलपैकी कोणत्या अंतराळ संस्थेने Interstellar Mapping and Acceleration Probe म्हणजेच I M A P मोहीम नुकतीच सुरू केलेली आहे? तर याची योग्य उत्तर ऑप्शन बी, नासा. या कोणत्या? तर नासाने. तर याविषयी महत्त्वाची माहिती आपण खालीलप्रमाणे पाहून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, नासाने Interstellar Mapping and Acceleration Probe मोहीम नुकतीच सुरू केली आहे. तर कोणती? तर I M A P ही. तर हे अभियान सूर्याच्या प्रभाव क्षेत्राचा हेलिओस्फिअरचा अभ्यास करण्यासाठी डिझाईन केलेले आहे आणि जॉन्स हॉपकिन्स अप्लाइड फिजिक्स लॅबोरेटरीच्या भागीदारीमध्ये प्रिन्स्टन विद्यापीठाचे नेतृत्व करत आहे. तर विद्यार्थ्यांनो, एजन्सी कोणती आहे? तर नासा ही एजन्सी आहे आणि mission I M A P म्हणजेच इंटरस्टेलर मॅपिंग आणि ॲक्सेलरेशन प्रोब. आणि उद्दिष्ट काय आहेत यांचे? तर हेलिओस्फिअरबद्दल माहिती गोळा करणे आणि सौर मंडळाच्या बाह्य संरक्षणात्मक बुडबुड्यांचे आकलन करणे. आणि प्रक्षेपण चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी फ्लोरिडा येथील केनेडी स्पेस स्टेशन सेंटर येथून स्पेसएक्स फाल्कन नऊ रॉकेटवरून प्रक्षेपित केले गेले आहे. यानंतर चौथा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या देशाने इलेक्ट्रिक वाहनांसाठी ध्वनिक वाहन चेतावणी प्रणाली अनिवार्य करण्याची नुकतीच घोषणा केली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन आहे आपल्या भारत. या कोणत्या? तर आपल्या भारत. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर आपल्या भारत सरकारने इलेक्ट्रिक वाहनांसाठी E V S acoustic vehicle alert system म्हणजेच ए व्ही ए एस अनिवार्य करण्याचा प्रस्ताव दिलेला आहे, जो एक ऑक्टोबर दोन हजार सत्तावीस पासून सर्व इलेक्ट्रिक वाहनांना लागू होणार आहे. तर कमी वेगाने जाणाऱ्या इलेक्ट्रिक वाहनांमधून निर्माण होणाऱ्या आवाजाद्वारे ए व्ही ए एस पादचाऱ्यांना आणि इतर रस्त्यावरील वापरकर्त्यांना वाहनांच्या उपस्थितीबद्दल चेतावणी देते. तर अमेरिका, जपान आणि युरोपियन युनियनच्या अनेक देशांमध्ये ही प्रणाली आधीच अनिवार्य केलेली आहे. तर प्रस्तावित नियम काय आहेत? तर प्रभावी तारीख हा नियम एक ऑक्टोबर दोन हजार सत्तावीस पासून सर्व नवीन इलेक्ट्रिक वाहनांना लागू होणार आहे आणि मुख्य उद्दिष्ट आहे रस्ता सुरक्षा वाढवणे आणि इलेक्ट्रिक वाहनांमुळे होणारे अपघात रोखणे. तर तंत्रज्ञान ए व्ही ए एस बाह्य स्पीकर वापरून ध्वनी उत्सर्जित करते, लक्षात ठेवा. यानंतर पाचवा प्रश्न आहे आपला, तर खालीलपैकी कोणते शहर आपल्या भारतातील पहिले झोपडपट्टी मुक्त शहर बनले आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन आहे ते आहे चंदीगड हे शहर. कोणते? तर चंदीगड हे शहर. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूया. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या भारताने शहरी विकासामध्ये एक महत्त्वाचा टप्पा गाठलेला आहे. तर चंदीगड हा केंद्रशासित प्रदेश अधिकृतपणे झोपडपट्टी मुक्त घोषित होणारे देशातील पहिले शहर बनले आहे. तर शहापूर कॉलनीसह अनेक बेकायदेशीर वसाहती काढून टाकून प्रशासनाने पाचशे वीस एकर जमीन परत घेतली आणि पर्यायी घरे आणि पुनर्वसन सुनिश्चित केलेले आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, सहावा प्रश्न, जगातील सर्वात उंच पूल कोणत्या देशात बांधला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी चीन या देशामध्ये. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे हा देखील, सर्वांनी या प्रश्नाकडे सविस्तरपणे लक्ष द्या. तर जगातील सर्वात उंच पूल चीनमध्ये बांधला गेला आहे, तर त्याचे नाव हुआजियांग ग्रँड कॅन्यन ब्रिज असे नाव आहे. काय आहे तर हुआजियांग ग्रँड कॅन्यन. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा पूल चीनच्या ग्वांझू प्रांतातील दरीपासून सहाशे पंचवीस मीटर म्हणजेच दोन हजार पन्नास फूट उंचीवर आहे आणि अलीकडेच तो जनतेसाठी खुला देखील करण्यात आलेला आहे. तर पुलाचे नाव आहे हुआजियांग ग्रँड कॅन्यन ब्रिज. ठीक आहे. आणि स्थान गुईझोऊ प्रांत, चीन. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, उंची आहे सहाशे पंचवीस मीटर म्हणजेच दोन हजार पन्नास फूट उंच आहे. तर या पुलाच्या बांधकामासाठी खोऱ्याच्या दोन्ही बाजूंमधील प्रवासाचा वेळ दोन तासांवरून फक्त दोन मिनिटांवर आलेला आहे, ज्यामुळे कनेक्टिव्हिटीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सुधारणा देखील झालेली आहे. यानंतर सातवा प्रश्न, खालीलपैकी कोणाची आशियाई टेबल टेनिस चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसच्या ब्रँड अँबॅसेडर म्हणून नुकतीच नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याची योग्य उत्तर ऑप्शन सी शरद कमल यांची. कोणाची? तर शरद कमल यांची. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण याविषयी महत्त्वाची माहिती आपण खालीलप्रमाणे पाहून घेऊया. तर अकरा ते पंधरा ऑक्टोबर दरम्यान भुवनेश्वर येथे होणाऱ्या अठ्ठावीसाव्या I T T F A T T U आशियाई table tennis championship A Sharath Kamal यांची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नुकतीच नियुक्ती करण्यात आलेली आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न प्रश्न आहे आपला आठवा. तर केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या म्हणजेच यू पी एस सीच्या शताब्दी वर्षानिमित्त अध्यक्षांनी एक नवीन लोगो प्रकाशित केलेला आहे, ज्यामध्ये कोणत्या झाडाच्या पानांचा हार बनवण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी वडाचे पान. कोणत्या? तर वडाचे पान आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात आपण. तर यू पी एस सी कमिशनच्या शिफारशीनुसार आणि भारत सरकार कायदा एकोणीसशे एकोणीसच्या तरतुदीनुसार एक ऑक्टोबर एकोणीसशे सव्वीस रोजी यू पी एस सीची स्थापना करण्यात आलेली आहे. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, नवीन लोगोमध्ये काय खास आहे? तर नवीन लोगोमध्ये मध्यभागी राष्ट्रीय चिन्ह आहे, जे राष्ट्राची सेवा आणि अधिकार दर्शवते. तर त्याभोवती वडाच्या पानांचा माळा बनवण्यात आलेला आहे, जो शहाणपणा आणि संयमाचे प्रतीक आहे. ठीक आहे, सर्वांनी लक्ष द्या. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, नवीन उपक्रमाची सुरुवात शताब्दी वर्षाच्या समारंभाचा भाग म्हणून यू पी एस सीने माय यू पी एस सी हा विशेष उपक्रम देखील सुरू केलेला आहे. यानंतर नववा प्रश्न पाहूयात आपण. तर I N S Gulzar येथे आपल्या भारतातील पहिले पाण्याखालील संग्रहालय कोठे सुरू केले जाणार आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी आपल्या महाराष्ट्रामध्ये. कोठे? तर आपल्या महाराष्ट्रामध्ये. तर याविषयी महत्त्वाची माहिती काय असणार आहे? तर आपल्या महाराष्ट्रातील I N S गुलजारवर आपल्या भारतातील पहिले पाण्याखालील संग्रहालय उभारले जाणार आहे.
तर सागरी जैवविविधतेला प्रोत्साहन देणे हे त्याचे मुख्य उद्दिष्ट आहे. तर I N S Gulzar हे भारतीय नौदलाचे सेवामुक्त जहाज असून आता त्याचा वापर पर्यटन आणि सागरी शिक्षणासाठी केला जाणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सरकार आणि भारतीय नौदल यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्या भारताचे पहिले पाण्याखालील संग्रहालय म्हणजेच Indian first under water museum उभारले जाणार आहे. तर हे संग्रहालय मुरुड जंजिरा जिल्हा रायगड या किनाऱ्याजवळ उभारण्यात येणार आहे, जिथे I N S Gulzar हे जहाज समुद्राच्या तळाशी स्थायिक केले जाणार आहे. तर विद्यार्थ्यांनो, मुख्य उद्दिष्ट काय आहे? तर सागरी जैवविविधतेचे संरक्षण आणि प्रोत्साहन करणे आणि समुद्रातील जीवसृष्टी, सागरी संरक्षण आणि नौदल इतिहासाबद्दल जागरूकता निर्माण करणे आणि पर्यटकांसाठी एक अद्वितीय अनुभव देखील आहे यामध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, या संग्रहालयामध्ये स्कुबा डायव्हिंगद्वारे पर्यटकांना जहाजाच्या आतील भाग, युद्धासहित आणि सागरी जीवसृष्टी जवळून पाहता देखील येणार आहे. तर आपल्या भारतामध्ये हा पहिलाच प्रयत्न असून यामुळे महाराष्ट्र पर्यटनामध्ये एक नवा आयाम जोडला जाईल आणि स्थानिक रोजगारालाही चालना मिळणार आहे. यानंतर दहावा प्रश्न पाहून घेऊयात. अलीकडेच भारतीय हवाई दलाने कोणत्या देशासोबत टायगर क्लॉ हा पहिला विशेष संयुक्त सराव आयोजित केला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए भारत आणि अमेरिका या. कोणत्या? तर भारत आणि अमेरिका या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात आपण. तर भारतीय हवाई दलाने अमेरिकासोबत टायगर क्लॉ हा संयुक्त सराव आयोजित केला आहे. तर दोन्ही देशांच्या हवाई दलांमधील सहकार्य आणि क्षमता निर्माण वाढवणे हा त्याचा मुख्य उद्देश आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्या ज्या विद्यार्थ्यांना या प्रश्नाचे उत्तर येत असेल त्या सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करायचा आहे, कारण खूप सोपा प्रश्न आहे आणि महत्त्वाचा प्रश्न देखील आहे, म्हणून सर्वांनी आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगण्याचा प्रयत्न करा. तर प्रश्न पाहूयात. आर बी आयच्या डेप्युटी गव्हर्नरपदी नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर योग्य उत्तर सर्वांनी कॉमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे देखील सर्वांनी कॉमेंटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करत जा. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल नक्कीच सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.